या पोरींचं हेच म्हणणं आहे ना.
आम्हाला लाडकी बहीण योजना नको, पण सुरक्षा पाहिजे. आणि ज्याने अत्याचार, ज्याने बलात्कार केला आहे चार वर्षाच्या मुलींवर, त्याला फाशी ही झालीच पाहिजे, कारण त्यावर लायकीच जर त्याला फाशी झाली थांबेल हे सगळं त्याला.
जाऊ आपण सीपी देते, सीपीकडे जाऊ.
त्यांना इथे बोलवा ना.
आणि सर, सर ऐकलात का? दुपारी शाळेकडे आम्ही आंदोलनासाठी होतो.
हे पहा, एक मिनिट बेटा.
हो.
साडेतीन वर्षाच्या मुलीवर अन्याय पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का?
काय बोलायचं बोला ना.
साडेतीन वर्षाच्या मुलीवर अन्याय झाला तो पोलीस स्टेशनमध्ये सांगितल्यानंतर तेरा तास कंप्लेंट होत नाही, काय पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का? एवढे आंदोलक आले, काय पॉलिटिकल मोटिवेटेड आहे का? सरकारच्या विषयी जो रोष आहे त्यांचा, हा काय पॉलिटिकल मोटिवेटेड नाही. ही जनक्षोभ आहे हा, मला वाटतं तो जनता व्यक्त करते. आणि हा आणि हा मी सांगतो, हा महाराष्ट्रात पोहोचणार, हाही सांगतो.
लाठीचार्ज करावा लागला, या घटनेकडे कसं पाहता?
लाठीमार करण्याची गरज नाही पोलिसांना. जर तेरा तास तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घेत नाही तर जनता जर उत्स्फूर्तपणे आंदोलनात उतरते तर लाठीचार्ज कशाला करता तुम्ही? बिलकुल लाठीचार्ज करण्याची गरज नव्हती पोलिसांनी.
विरोधक राजकीय वळण देता याला असा.
असं काही नाही, असं कसलं राजकीय वळण देतात? कोणी राजकीय वळण देत?
पोलिसांपर्यंत पोहोचू द्या, पोलिसांपर्यंत पोहोचू द्या जरा.
राकेश दा.